आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीत पुढीलपैकी कोणता अलंकार आलेला आहे? पर्याय दिलेले आपल्याला उपमा, उत्प्रेक्षा, श्लेष आणि यमक. लक्षात घ्या, आभाळागत इथे गत हा शब्द प्रयोग केलेला आहे. ठीक आहे, साम्य दाखवताना दोन गोष्टीमधलं दोन गोष्टीमधलं साम्य दाखवताना गत या शब्दाचा उपयोग केलेला आहे. बघा, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीमध्ये जो अलंकार आहे तो उपमा अलंकार आहे. काय असते उपमा अलंकार? केव्हा होतो? जेव्हा दोन पूर्णपणे भिन्न गोष्टीमध्ये साम्य बघितलं जाते. दोन पूर्णपणे भिन्न गोष्टी, ठीक आहे, यांच्यामध्ये जेव्हा साम्य बघितलं जाते आणि हे साम्य दाखवताना गत, सम, परीस, प्रमाणे, सारखे, ठीक आहे, अशा प्रकारचे साम्यसूचक शब्द वापरलेले असतात तेव्हा तेथे उपमा अलंकार असतो. म्हणजे इथे एका गोष्टीला दुसऱ्या गोष्टीची उपमा दिली असते, एक गोष्ट दुसऱ्यासारखी आहे असं दाखवलेलं असते. मग इथे काय म्हटलेलं आहे? आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ईश्वराला त्यांनी काय म्हटलेलं आहे की तुझं जे प्रेम आहे ते प्रेम आमच्यावर आभाळासारखं असू दे. आपण कुठेही गेलो तरी आपल्या डोक्यावर आभाळ असणार, तसं आभाळागत आभाळासारखं, ठीक आहे, प्रचंड, खूप मोठं, ठीक आहे, आम्ही कुठेही गेलो तरी सोबत असणार अशा प्रकारचं प्रेम आमच्यावर राहू दे अशी मागणी तिथे, ठीक आहे, त्या ऐरणीच्या देवाला केलेली आहे. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, ठीक आहे. आणि मग इथे कोणता अलंकार होतो? उपमा, ठीक आहे, कारण इथे गत हा साम्यसूचक शब्द वापरलेला आहे. Okay, yes.